विसरवाडी पोलिसांनी अवैध दारूसाठा केला जप्त. विसरवाडी पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजून तीस मिनिटाच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांश पेट्रोल पंपजवळ सापळा रचून कारवाई केली. एका सफेद रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर एम एच शून्य चार जी डी एक्केचाळीस चौतीस मधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. नमूद गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचे देशी दारूचे चौदा बॉक्स मिळून आले. असा एकूण वाहनासह तीन लाख सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर घटनेबाबत विसरवाडी पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल झालाय. सदर कारवाई माननीय श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय आशित कांबळे, अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग नंदुरबार यांचे मार्गदर्शनानुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई लिनेश पाडवी, होमप्रकाश गावित यांच्या पथकाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.